मी माझ्या लाडक्या बहिणींचं आभार अभिनंदन करण्याची एकही संधी सोडत नाही, कारण तुम्हीच या राज्यात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या भावांच्या पाठीशी आणि महायुती सरकारच्या मागं उभं राहिला आणि एक दैदिप्यमान असा विजय मिळवून दिला. ऐतिहासिक असा विजय आपल्याला मिळाला. 232 जागा विधानसभेच्या आपल्या निवडून आल्या. आणि म्हणून लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ हे माझं तुमच्या एकनाथ शिंदेचं खरं टॉनिक आहे, ऊर्जा आहे, प्रेरणा आहे. आणि म्हणून आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही एवढं दैदिप्यमान यश मिळालं नव्हतं, पण लाडक्या बहिणींची योजना खरं म्हणजे ही गेम चेंजर मी म्हणणार नाही, परंतु लाईफ चेंजर आहे, जीवन बदलणारी आहे. खऱ्या अर्थाने मी देखील एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला हा एकनाथ शिंदे आहे. गरिबी मी पाहिलेली आहे आणि माझ्या आईची देखील काटकसर मी पाहिली आहे, तिची तगमग मी पाहिली आहे. आणि जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा मी देवेंद्रजींना सांगितलं, अजितदादांना सांगितलं की आपण म्हणतो सर्वसामान्य माणसांचं सरकार, मग सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल, सुखाचे समाधानाचे दिवस आणण्याचं कामही आपलं आहे. आणि मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण जाहीर केली. विरोधक म्हणाले चुनावी जुमला आहे, हे काय देणार नाहीत पैसे, फक्त निवडणूक जिंकण्यासाठी यांनी हे लाडकी बहीण योजना आणली आहे. काही लोक कोर्टात गेले, कोर्टाने त्यांना लप्पड दिली, बोला भागो इधर से. आणि मग या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्यांनी खोडा घातला, मी त्यावेळेस म्हणालो होतो की या सावत्र दुष्ट भावांना बरोबर योग्य वेळी जोडा दाखवा. तुम्ही दिले एक, काय म्हणतो त्याला, एकी मारा, काय आहे ना डायलॉग, एक ही मारा लेकिन बहुत जोर से मारा आणि तुम्ही विरोधकांना चारी मुंड्या चित करून टाकलं आणि त्यांचा सुपडा साफ केला. खऱ्या अर्थाने घरी बसणाऱ्यांना तुम्ही कायमचं घरी बसवलं आणि काम करणाऱ्यांच्या मागं तुम्ही उभे राहिलात. मला सांगा, या लाडक्या बहीण योजनेमध्ये कोण कोण लाभार्थी बहिणी आहेत त्यांनी हात वर करा. सगळीकडे आहेत. आणि तुम्हाला मी सांगतो, पात्र लाभार्थी बहिणींच्या योजनेला हात लागणार नाही, योजना कायम सुरू राहील. हा शब्द तुमचा एकनाथ शिंदे द्यायला आला. आणि म्हणून ही आज जाहीर आभार सभा, मुंबईतली मुरजी पहिली आभार सभा, मुंबईमध्ये पहिली आभार सभा मुरजी काकांनी घेतले, त्याबद्दल मुरजी काकाचं मनापासून अभिनंदन करतो. आदमी बडे काम का, अपना मुरजी काका दिसतो साधा पण काम बडा है उसका. कारण सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जातो. रात्री अपरात्री कधी कोणी डॉक्टर असेल, हॉस्पिटल असेल, काही काम असेल तर धावून जाणारा हा मुरजी. मी एकदा त्याला 2-2:30 वाजता फोन केला, कारण मी 3-4 वाजता झोपतो. मला वाटलं मुरजी झोपला असेल, पण पहिल्याच बेलला मुरजीने फोन उचलला. मुरजीला सांगितलं अमुक अमुक काम आहे. मुरजी कसला थांबतोय, बोले सकाळपर्यंत नाही, सकाळपर्यंत ते रात्री तिथून उठला. सकाळी त्याचा 7 वाजता फोन आला, शिंदे साहेब काम तमाम, काम फत्ते. असा हा मुरजी काका. आणि म्हणून त्याने मला सांगितलं होतं, साहेब मी 1, 2, 100, 150, 1000 नाही, 25,000ने निवडून आल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द त्यांनी खरा करून दाखवला तुमच्या आशीर्वादावर. आणि म्हणून इथं आपले खासदार रवींद्र वायकरजी बसलेत, त्यांच्या निवडणुकीत देखील मुरजी काका सगळ्यात पुढे होता. सर्व व्यासपीठावरील माझे पदाधिकारी तेव्हा देखील काम करत होते, तेव्हा देखील तुम्ही खासदारकीला देखील भरपूर मतदान केलं आणि म्हणून देखील तुम्हाला मनापासून धन्यवाद, मनापासून आभार.
आणि आज ही जी समोर नारी शक्ती दिसतीये, याच नारी शक्तीने खोटं नाटं राजकारण करणाऱ्यांना घरी बसवलं. जिसके मन में खोट उसको नहीं वोट, असं आपण करून दाखवलं. आणि म्हणून आज माझ्या लाडक्या बहिणींचा नारा होता, नारी शक्ती झूट आणि लूट दोन्हीला क्षमा करत नाही, ती बोलत नाही. आतापर्यंत आमचे भाऊ सांगत होते तसं करत होते, पण या निवडणुकीत आमच्या भावानं पण आमच्या लाडक्या बहिणींना सांगितलं, अभि नो, फक्त महायुती, महायुतीलाच निवडून द्यायचं. त्यामुळे आमच्या लाडक्या बहिणींचं त्यांच्या कुटुंबातल्या सगळ्या पुरुषांनी ऐकलं आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये मला म्हणाले, हे कुठली लाट आहे? मी म्हणालो, ही लाट नाही, ही नुसती लाट नाही, माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं, नारी शक्तीचा विजय झाला आणि नारी शक्ती महायुतीच्या मागं उभी राहिली आणि महायुतीला प्रचंड विजय मिळाला. आणि म्हणूनच जसं रवींद्र वायकर म्हणाले की मी म्हणालो होतो, निवडणूक झाल्यानंतर गुलाल उधळायला आणि आपले आभार मानायला मी येईन. आणि म्हणून आज मी आपल्या मुरजी काकाच्या विजयाचा आनंदाचा गुलाल उधळायला आलोय आणि माझ्या लाडक्या बहिणींचे भावांचे आभार मानायलाही आलोय. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील नारी शक्तीला ऊर्जा दिली, प्रेरणा दिली. आज असंख्य क्षेत्रात नारी शक्ती वेगवेगळं शिखरं गाठतीये. आज आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे भारतीय नारी शक्तीचं एक प्रतीक आहे. आणि म्हणून लोकसभेत मंजूर झालेलं मातृवंदना विधेयक नारी शक्तीचं प्रतीक आहे. पहिल्याच सभेत झालं ना ते मातृवंदना विधेयक नवीन इमारतीमध्ये. आणि म्हणून महिलांना आत्मनिर्भर करणं, त्यांना आत्मसन्मान मिळवून देणारं हे आपलं देशातलं मोदीजींचं सरकार आणि या राज्यातलं महायुतीचं सरकार आहे. आणि म्हणूनच महिलांच्या सबलीकरणासाठी, सक्षमीकरणासाठी आपण अनेक योजना राबवल्या. अनेक आपण महिलांच्या लेक लाडकी लखपती योजना, मुलींचं उच्च शिक्षण, महिलांचा सन्मान योजना, लाडकी बहीण योजना तर केली आपण. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद द्यायला आलोय की खऱ्या अर्थाने आपण जसा आशीर्वाद दिला, मी सांगितलं की या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी माझ्या लाडक्या बहिणींचा अपमान केलाय त्यांना निवडणुकीमध्ये धडा शिकवा, अगदी तसंच तुम्ही केलं. आणि म्हणूनच आज सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आपण काम करतोय. मी मुख्यमंत्री जरी होतो तरी सुद्धा लोक सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर समजा म्हणायचे, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन, सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित असं काम आपल्याला करायचं आहे. आणि सर्वसामान्य कॉमन मॅनला आपल्याला सुपरमॅन करायचं आहे, त्याच्या आयुष्यात चांगले दिवस आणायचे आहेत, हाच आपला उद्देश आहे. आणि म्हणून सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस निर्माण करण्यासाठी आपलं सरकार काम करत आहे. देवेंद्रजी आहेत, मी आहे, अजितदादा आहे, आमची टीम आहे. आज सर्वसामान्य लोकांना पुढे नेण्याचं, त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणण्याचं काम आपल्याला करायचं, राज्याला पुढे नेण्याचं काम करायचं. आजच्या आतापर्यंतच्या 2.5 वर्षाच्या कालावधीत एवढे निर्णय आपण घेतले. मुंबईमध्ये कोस्टल रोड असेल, मेट्रो असेल, कारशेड असेल, इथं अटल सेतू असेल, मुंबईतल्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण असेल, हे सगळं आपण करतोय, हे आपण सगळं करतोय. आज मुंबई ब्युटिफिकेशन आपण सुरू केलंय. आज मला सांगा, मुंबईतल्या मुंबई महापालिकेतल्या हॉस्पिटलमध्ये देखील आपण अनेक योजना सुरू केल्या. झिरो प्रिस्क्रिप्शन असेल, औषध मोफत देण्याचा निर्णय असेल, आपण केला, आपण केला. आणि आता पुढे तुमचा प्रवास जो आहे, खड्डे मुक्त मुंबई, प्रदूषण मुक्त मुंबई, भ्रष्टाचार मुक्त मुंबई आणि ड्रग मुक्त मुंबई हा आपला अजेंडा आहे. फक्त मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, तोडणार, तोडणार म्हणून फक्त निवडणुकीमध्ये कोण करायचं आपल्याला माहित आहे. निवडणूक आली की मुंबईकर, मुंबईकर, मराठी माणूस आठवतो, मुंबईकर आठवतो. परंतु मी आपल्याला सांगतो, या मुंबईच्या बाहेर फेकला गेलेला मुंबईकर आपल्याला पुन्हा मुंबईत आणायचा आहे. आणि म्हणून मगाशी खासदार म्हणाले की SRA योजना असेल, धोकादायक इमारती आहेत त्याचं पुनर्वसन असेल, पोलिसांच्या इमारती असतील, गिरणी कामगारांना घरं असतील, आपण परवडणारी घरं. माझ्याकडे आता नगर विकास बरोबर गृहनिर्माण हाऊसिंग पण डिपार्टमेंट आहे आणि म्हणून मुंबईतले रखडलेले प्रकल्प मार्गी लावायचे आहेत, मुंबईतल्या धोकादायक इमारतींचं क्लस्टर मार्गी लावायचं आहे. नवीन आपण धोरण आणतोय, गृहनिर्माण धोरण, त्यामध्ये परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं, माझ्या लाडक्या बहिणींसाठी, वर्किंग वुमन त्यांच्यासाठी घरं, गिरणी कामगारांसाठी घरं.